नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे लोकांच्या पूजा चालत अजून एवढे वाजले तरी असं, कारण प्रत्येकाचं कसं रुटीन वेगवेगळं असतं. तर आजचा टॉपिक काय असणार आहे, पहिला स्वागत तर करू दे तुमचं. तर स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर आज काय झालं, दुकानातून आली आणि आली शंभर पुरणपोळ्यांची ऑर्डर आली, पण ते कसं माहिती आहे अठरा तारखेला पाहिजेत त्यांना. आणि उद्याची माझी ऑर्डर तर फिक्स आहे साडेतीनशेची. तर शंभर पुरणपोळ्या आहेत ना, त्या कशा द्यायच्या आहेत, तर त्यांच्या घरी जाऊन बनवायच्या. तर ते कसं परवडत नाही, कारण एक तुपातली म्हणजे पुरणपोळी घ्यायला गेलं तर आपल्याला चाळीस रुपयाला पडते आणि एक साधी सिंपल घेतली छोटी साईजवाली तरी ती पंचवीस रुपयाला पडते एक पुरणपोळी. म्हणजे हा फरक नाही. आता त्यांनी कसं सांगितलंय की म्हणजे कसं म्हणजे कसं रेटला म्हणजे हे लावायचं मला काही समजत नाही, कारण बघूया, नाहीतर मग मी बोलले की बाई बघून देईन म्हणून, बघूया ती पण मिळायला पाहिजे, कारण प्रत्येकाला कसं परवडायला पाहिजे ना. तर त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांच्या घरी अठरा तारखेला पूजा आहे. अठरा तारखेला हनुमान जयंती नाही, गुड फ्रायडे काय आहे अठरा तारखेला, अठरा तारखेला गुड फ्रायडे आहे, त्यांच्या घरी पूजा आहे. तर माहिती आहे ना, म्हणजे आपण घरात नवीन काम वगैरे केलं की आपण अशी सत्यनारायणची पूजा ठेवतो ना, तर त्यांच्या घरी पण पूजा आहे. तर त्या आल्या होत्या सकाळी, बोलल्या की सगळं डाळ, गूळ, बाकी जेवढं पुरणपोळीला लागेल तेवढं साहित्य म्हणजे सिलेंडर वगैरे सगळं ते देणार, सगळ्या गोष्टी म्हणजे जेवढ्या लागतील तेवढं ते देणार. आणि फक्त आपण जायचं आणि पुरणपोळ्या बनवायच्या बारा वाजेपर्यंत, शंभर पुरणपोळ्या. पण त्या कशा परवडत नाहीत, कारण कसं आपलंच सामान असलं आणि आपण मेहनत करून जर सगळं दिलं ना, मग त्या कसं परवडतात, आपल्याला दोन पैसे भेटतात. आता हेच उदाहरण घ्या की आपण पन्नास लोकांची जेवणाची ऑर्डर घेतली तर पन्नास लोकांना कसं नेमकंच आपण कडधान्य हे त्या ह्या गोष्टी आणतो आणि त्याच्यामध्ये आपली मेहनत वगैरे ॲड करून कसं पैसे सांगतो ना, तर ते कसं आपल्याला परवडतं, त्याच्यामध्ये कसा फायदा आहे ना. काय झालं तर असं आहे, बघूया चला, तरी पण काहीतरी सोल्युशन निघेल. तर मंडळी इथे मी मुलांसाठी पोहे बनवते. तर पहिले बघा मी शेंगदाणे फ्राय करून घेणार आणि त्याच्यानंतर मग पोहे बनवून घेते. सेटिंग करावी लागते कॅमेऱ्याची, दिसतंय की नाही, दिसतंय की नाही असं आहे. शेंगदाणे भाजून घेते, तोपर्यंत चहा ठेवले, इथे भांडी पडलेत, घासून ठेवले स्वच्छ आहे, फक्त लावून घ्यायचे आहेत, आत्ताच आले ना. मग आज बनवते गवारची आमटी बनवते, तर त्याच्यासाठी शेंगदाण्याचा कूट काय तयार आहे, हे भाजून घेते, साधे सिंपल असे बनवून घ्यायचे. तर हे असे फ्राय करून घेतले ना की मग कसे पोळ्यामध्ये टाकले की कसे नरम पडत नाहीत, कुरकुरीतच लागतात. आणि मुलांना खायला पण कसं कुरकुरीत आवडतं, त्याच्यासाठी म्हणजे वरतून टाकायचे. आणि माझ्या मुलांचे पोहे म्हणजे काय, जिरं मोहरी आणि पोहे आणि मीठ बस, आणि वरतून हे शेंगदाणे, आणि कधी कधी बटाटेवाले आवडतात. आज पोहे पाहिजे होते त्यांना परत, तर पोहे बनवते. असे पोहे तुम्ही बनवता का? मुलं कांदा वगैरे खात नाहीत ना. आणि आता माझं पण तेच चाललं आहे, चिकन वगैरे सोडलं. आता मच्छी बघितली तरी आता मला कसं तरीच व्हायला लागलं, काय माहिती देवाच्या मनात असेल कदाचित की मी सगळं सोडून द्यावं. सुक्या मच्छीचं काय होणार. तर मी मसाल्याची बरणी आणते का इथलेच घेऊ? चला इथलेच घेते. मसाल्याचा डबा तिकडे आता आणायला जावं लागेल. तर मंडळी आता पोहे झालेत ना, थोडा लिंबूचा ज्यूस पिळते त्याच्यावरनं, एक नंबर लागतात, मला पण आवडतात असे पोहे. आणि आता हे शेंगदाणे आहेत ना, तर त्याच्यावरतून ॲड करायचे, मिक्स करायचे, झालं पोहे आपले तयार. आणि एकदम मस्त नरम नरम होतात असे, कुरकुरीत बिरकुरीत असं काय नाही. झाकण ठेवायचं म्हणजे कसं नरम जातं. काय कायचे कसे पोहे मला तर येत पण नव्हते, तर आमच्या इथं भांडुपला ना समोर आंटी तिने शिकवलेले पोहे तिच्या सुनेने, की मी पहिलं असं भिजूनच ठेवायचे, तांदूळ कसे भिजून ठेवतो पण तसे मला पोहे जमत नव्हते. तर त्याच्यानंतर तिने शिकवले मला पोहे बनवायला. आता एकदम परफेक्ट पोहे आपल्याला येतात, परफेक्ट.
ओतायचं नाही, मातायचं नाही, घेतला वसा हातातनं सोडायचं नाही, म्हणजे कसं सगळंच जमतं. धर साईला दे. ओके जा. चला तर हे बघा पोहे आपले झालेले आहेत गरम गरम. तर चला आता पोहे तयार झाले, पोहे आणि माझा चहा आणि यांचा पोहे फेवरेट नाश्ता. थंबनेल घेण्यासाठी एवढी मेहनत करायला लागते की बाबा चांगला येतोय की नाही. थंबनेल किती पण लावा, आता ज्यांचे मोठे युट्यूबर आहेत त्यांनी काही लावलं तरी चालतं, त्यांना काही हे नाही, कारण त्यांची कसं त्यांना ओळख बनलेली असते ना. आणि आपलं अजून स्ट्रगल चालू आहे, है ना. स्ट्रगलमधूनच आपण येऊ, एक ना एक दिवस व्हायरल होऊ. मंडळी आता कांदा खोबऱ्याचं वाटण बनवते, साधं सिंपलच, कारण वाटाण्याची भाजी बनवायची ना तर दुपारच्याला. वाटाण्याची भाजी म्हणजे एक सांबारा बनवते. आणि ही बघा इथे भेंडी घेतले कटिंग करायला आणि वाटण करून घेते. कांदा, खोबरं, गरम मसाला, अद्रक आणि लसूण. कोथिंबीर नाही आज माझ्याकडे, तर चला आणि नंतर मग भाजी बनवते. बाहेर पोरांचा आवाज पण येतोय भरपूर आणि गाड्यांचा आवाज पण येतोय भरपूर. सारखा दिवस रात्र तेच चालू. मध्यान्ह जेव्हा होते तेव्हा काय गाड्यांचा आवाज बंद होईल तोच, नाहीतर गाड्यांचा आवाज दिवसभर चालू. ए पप्पा आले, दरवाजा खोल, चल मसाला लावून दे आता. कमॉन कमॉन. तर मंडळी मसाला झालेला आहे, पंख्याचा आवाज येतोय आणि बाहेर पोरं पण खेळतात. साई बघा सगळा बघा आईस्क्रीमचा कागद खाली टाकला ना, आलाय का? चला आता आपण जाऊया किचन मध्ये. उपवासाच्या दिवशी सगळ्यांच्या घरात असणारी, म्हणजे आमच्या इकडे तरी फेमस वाटाण्याची भाजी बनवूया आता. आणि त्याच्यात वाटाण्याची भाजी काय बनवायची म्हणा, त्याच्यात साधी सिंपल मस्त वाटाणे थोडेसे शिल्लक होते, तर त्याच्यात बटाटा ॲड करून एकच सांबारा बनवते आता मी. हे कसं फ्राय करून घेतो ना आपण, त्याच्यामुळे मी काय फ्राय केलं नाही मसाल्यामध्ये. मस्तपैकी थोडंसं काश्मीरी रेड चिली पावडर टाकलं आणि कलर एकदम भारीच येतो त्याच्याने, त्याच्यामुळे. तर चला आता पाच सहा शिट्या करून घेते.
तर इथे वाटाण्याची भाजी झाली बघा, मस्त मस्त लागते वाटणातली, कांद्या खोबऱ्याच्या वाटणातली. तर हा एकच असा सांबारा बनवला. आणि इकडे भेंडीची भाजी बनवते, त्याच्यामध्ये आता हळद पावडर, थोडी मिरची पावडर आणि मेन भेंडीच्या भाज्यात लागतं ते आपलं धना पावडर एक चमचा. तर हे मिक्स करून घेते मी. आणि थोडंसं कोकम टाकायचं किंवा आंबटपणा येईल असं. टोमॅटो नाही मी ॲड करत आहे. तर हे मिक्स करून घेऊया आपण. मीठ we sorry मीठ आहे ना चवीपुरतं पहिलंच टाकलं मी. आणि मीडियम फ्लेमवर शिजून घ्यायचे. तर कोकम आणते पहिलं मी, कोकम थोडंसं पाणी. ही शेवटची भाकरी कुरकुरीत करायला ठेवली होती तव्यावर. या शेवटच्या भाकरीवरनं भांडणं होतात घरात, म्हणजे मला पाहिजे मला पाहिजे असं होतं. शेवटची भाकरी कशी मुलांनी खायची नसे नसते ना, तर मग काय करायचं, शेवटची भाकरी कुरकुरीत झाली ना की त्याच्यावर एवढंसा पिठाचा एक गोळा टाकायचा, म्हणजे सगळ्यांनी वाटून खाता येते असं आहे. भेंडीची भाजी झाली, आता थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकूया आणि आता ताट वाढायला घेते मी. अशी भेंडीची भाजी बनवलीत ना, रोज म्हणजे बोलतात ना आठवड्यात ना एकदा भेंडीची भाजी आणलं तर अशीच बनव, अर्धा किलो एक एक किलो अशीच बनवून खाल, अशी भेंडीची भाजी होते टेस्टी. पण कांद्याची पात पाहिजे त्याच्याबरोबर. ही वाटाण्याची भाजी पण झाली बघा, मस्त तरी आली आता हिला. याची गावच्या पद्धतीने आज सगळी थाळी बनवलेली आहे. तर चला पहिलं ताट वाढून घेते.